नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनेलवरती सर्वांचे स्वागत आहे. D A P D A P diammonium phosphate हे एक महत्त्वाचे फॉस्फेट आधारित खत आहे. फॉस्फरस हे नायट्रोजनसह एक आवश्यक पोषक घटक आहे आणि नवीन वनस्पतींच्या ऊतींच्या विकासामध्ये आणि पिकांमध्ये प्रकाशसंश्लेषण क्रियेमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावते. D A P संपूर्ण पीक वाढ आणि विकास चक्रामध्ये फॉस्फरस पोषण प्रदान करते, तसेच पिकांना नायट्रोजन आणि सल्फरची प्रारंभिक आवश्यकता पूर्ण करते. D A P हे संपूर्ण पीक पोषण पॅकेज आहे ज्यामुळे पिकापासून भरपूर उत्पादन मिळते. D A P मध्ये अठरा टक्के नायट्रोजन व सेहेचाळीस टक्के फॉस्फरस असते. आत्ता पाहू D A P कधी व कसे वापरावे. पीकचक्रातील स्थान, प्रमाण आणि वेळ यासारख्या महत्त्वाच्या घटकांचा विचार करून D A P जमिनीमध्ये टाकावे. D A P एकतर पेरणीपूर्व मशागत करताना, मशागत करताना किंवा पिकांच्या पेरणीदरम्यान वापरता येते. D A P चा डोस पीक आणि माती कोणत्या प्रकारची आहे त्यावरती अवलंबून असते. कमी कालावधीच्या उभ्या पिकांमध्ये D A P वापरू नये. ऊसासारख्या पिकांमध्ये उभ्या पिकांमध्ये आपण पण D A P वापरू शकतो. D A P हे बियाण्यांजवळ टाकावे कारण D A P जमिनीत विरघळते आणि जमिनीच्या पी एच मुळे तात्पुरते क्षारीकरण करते, त्यामुळे लवकर पिकाच्या वाढीच्या चक्रात खतांचे चांगले शोषण होण्यास मदत होते. सुपीक माती, समृद्ध शेती.